नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अंतिम आढावा, दोन्ही शिंदेमध्ये टफ फाईट. राज्यातील हॉटसीट लढतींपैकी एक असलेल्या आणि सातारा जिल्ह्यातील अत्यंत चुरशीच्या मानल्या जाणाऱ्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघांकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलंय. इथं राष्ट्रवादीचे आमदार शरद पवारांचे निष्ठावंत शशिकांत शिंदे आणि शिंदे सेनेचे आमदार आणि एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय महेश शिंदे यांच्यात कडवी झुंज होतीये. मात्र या ठिकाणी कोणाचं पारडं जड आणि कोण कोणाला भारी पडणार याबाबत कोणत्याच जाणकाराला अंदाज लावता येत नाहीये. कोरेगावची लढत अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. या ठिकाणी दोन्ही शिंदेंनी आपलं सर्वस्व पणाला लावलंय. कोरेगाव मतदारसंघात सुरुवातीच्या टप्प्यात प्रचारानं हिंसक वळण घेतलं होतं. कार्यकर्त्यांचा ऊस जाळणं, गोटा पेटवणं, सोशल माध्यमांवर होणाऱ्या प्रचारामुळे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करणं असे प्रकार पाहायला मिळाले. मात्र शेवटच्या टप्प्यात प्रचाराची गाडी विकास कामांच्या रुळावर आली. त्यातच शशिकांत शिंदे आणि महेश शिंदे यांच्यातील प्रचार अंतिम टप्प्यात प्रत्येक घरापर्यंत पोहोचल्याचं दिसून आलं. दोन्ही नेत्यांकडे कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे. शशिकांत शिंदेकडे जुन्या जाणत्या अनुभवी कार्यकर्त्यांची मोठी बेरीज आहे. महेश शिंदेकडे युवा चेहरे मोठ्या प्रमाणात सामील झाले आहेत. या ठिकाणी महेश शिंदे यांच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि शिंदे सेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे हे स्वतः कोरेगावच्या बाजार मैदानावर आले होते. दुसऱ्या बाजूला शशिकांत शिंदेसाठी खुद्द शरद पवार यांची कोरेगावात सभा झाली होती. दोन्ही सभांना तुफान गर्दी जमली होती. अक्षरशः जनसागर अवतरला होता. शशिकांत शिंदे गेल्या निवडणुकीत महेश शिंदेकडून पराभूत झाले आहेत. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे शशिकांत शिंदेचा गत लोकसभा निवडणुकीत खासदार उदयनराजे भोसले यांच्याकडून देखील पराभव झाला होता. मात्र शिंदेंनी इथं उदयनराजेंना कडवी झुंज दिली होती. दुसऱ्या बाजूला जिल्हा बँकेतही त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. सतत पराभव हे विशेषण आता शशिकांत शिंदेच्या नावापुढे लागलंय. मात्र त्यांना पराभवाचा हा डाग पुसून काढायचा असेल तर या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवणं अत्यंत गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला महेश शिंदेंवर गद्दारीचा शिक्का बसलाय. महेश शिंदेंना तो गद्दारीचा शिक्का पुसून काढायचा असेल तर मात्र त्यांनी विजयश्री खेचून आणावीच लागेल.
शेवटचा मुद्दा, शशिकांत शिंदेंना जर पराभवाला सामोरं जावं लागलं तर मात्र त्यांची राजकीय कारकीर्द संपुष्टात येऊ शकते. त्यामुळं या अटीतटीच्या सामन्यात शशिकांत शिंदेना कोणत्याही परिस्थितीत विजय आवश्यक आहे. दोन्ही शिंदेमध्ये कोणते शिंदे एकमेकांवर भारी पडणार हे आता निकालानंतरच समोर येणार आहे.